आपल्या आधार संलग्नतेचे स्टेटस इनॅक्टिव्ह असेल तर आपले बँक खाते आधार संलग्न कसे करावे याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. प्रथम आपण ऑफलाईन पद्धत समजून घेऊया. आपले खाते ज्या बँकेत असेल त्या बँकेत जाऊन आधार संलग्न म्हणजेच आधार सीडिंगसाठी असलेला फॉर्म मागून घ्या. त्या फॉर्ममध्ये विचारलेली माहिती भरून त्यावर तुमची स्वाक्षरी करा. तुमच्या आधार कार्ड आणि पॅन कार्डची एक प्रत स्वयं साक्षांकित करून अर्जासोबत जोडा. संपूर्ण भरलेला अर्ज तुमच्या बँकेत जमा करा. दोन तीन दिवसांनंतर तुमच्या बँकेकडून तुमचे खाते आधार संलग्न झाल्याची खात्री करून घ्या. आता आपण ऑनलाईन पद्धत समजून घेऊया. काही बँकांकडे ऑनलाईन आधार संलग्नतेची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे आपण आपल्या बँकेशी संपर्क साधून आपल्या बँकेत ऑनलाईन पद्धतीने आधार संलग्नतेची सुविधा उपलब्ध आहे का हे तपासून घ्या. अशी सुविधा उपलब्ध असेल तर बँक कर्मचारी किंवा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन पद्धतीने पुढील कार्यवाही करावी. धन्यवाद.